नक्कीच, कारण 1 ते 16 ही पहिली मशीन असते आणि 17पासून पुढची दुसरी मशीन. प्रचारामध्ये आम्ही प्रत्येकाला सांगत होतो की दुसऱ्या मशीनचं पहिलं बटन आपलं आहे. त्यामुळे ग्राउंड लेवलला कपिल पाटलांनी ते मॅनेज करून त्या त्या पोलिंगनुसार आणि अनेक ठिकाणी मशीन बदलण्यात आल्या. अगदी आमच्या मुरबाडसारख्या तालुक्यामध्ये कर्मचारी त्यांनी बदलण्यात आले प्रशासनाला हाताशी धरून आणि विविध ठिकाणी म्हणजे परप्रांतीय बांधव आणून कुठेतरी आम्हाला कोंडवण्याचा प्रयत्न केला. परंतु समाज जरी शिक्षण कपिल पाटलांनी नसेल दिलं तरीसुद्धा आता सज्ञान झालेलं, त्यांना माहिती आहे का कोणासाठी काम केलं पाहिजे, कोणी काम आपल्यासाठी केलं आहे. आमचे लाभार्थीच 3.75 लाख होते, 1.5 लाख भगिनी आहेत. त्यामुळे आम्हाला असं काही त्यांनी पोरखेल केली तरी कुठलाही फरक पडत नाही.
आता एकूण शेवटचा टप्पा आहे, आज मतदान होत आहे. मतदानामध्ये नंतर काय आपण विश्वास व्यक्त करू?
मी सुरुवातीपासून सांगत आलोय. आता तर माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडी आहे, प्रहार आहे, सकल मराठा समाज आहे, कुणबी एकीकरण समिती आहे. त्यामुळे मी जे लाख 1.5 लाख सांगत होतो ते आता 3 लाखाच्या फरकाने कमीत कमी विजयी होणार. कारण आपण खोटं काय बोलत नाही, खोटं काय करत नाही. आपलं जे 15 वर्षातलं कामच आहे का उद्या आईवडील नसलेला पोरगा UPSC होऊन जर आपल्याकडे अधिकारी होतो, शेतकऱ्याची मुलगी एक डेप्युटी कलेक्टर होते, भाजी विकणाऱ्याची ताईची मुलगी जर पोलीस होते, तर इतका आशीर्वाद असणारा व्यक्ती मला वाटतं उमेदवार मीच असेल. 40 लाख समाज बांधवांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिलेले, ती कुठल्याही स्वार्थाशिवाय. त्यामुळे समाज हा पूर्ण बरोबर आहे. आपण बघितलं असेल प्रचार रॅलीमध्ये 2-2 3-3 वाजेपर्यंत समाज बांधव लहान 4-5 वर्षाच्या मुलापासून 100 वर्षाच्या आजोबापर्यंत प्रतीक्षेत असायचे की आपला माणूस येतो. त्यामुळे समाजाने सकाळपासून स्वतःने मतदान केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आज भिवंडीमध्ये पण ज्या मुस्लिम भगिनी दिसतात त्याही माझ्या भगिनी आहेत आणि माझ्या साठी मतदानाला आलेल्या आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.